नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या KYC संदर्भातील मोठ्या प्रमाणामध्ये काय प्रॉब्लेम आहे. जे काही KYC करण्यासाठी 2 महिन्याची जी काही मुदत देण्यात आलेली होती ते 18 सप्टेंबर ते 18 नोव्हेंबरपर्यंत. आज तारीख आहे त्याच्यामध्ये 3 नोव्हेंबर. आता राहिलेले फक्त तुमच्याकडे 15 दिवस बाकी आहेत आणि 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमची eKYC complete करून घ्यायची आहे. eKYC complete करून घेण्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे तो म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे. ठीक आहे, फक्त लाडक्या बहिणीच्याच आधार कार्डचा मोबाईलचा विषय असला तर ती वेगळी गोष्ट होती, परंतु त्याच्यामध्ये आणखीही एक मोठा अडथळा आहे की लाडक्या बहिणी ज्या काही असतील त्यांच्या नवऱ्याच्या मोबाईल नंबरला आधारलासुद्धा त्यांच्या नवऱ्याचा जे काही मोबाईल नंबर असेल त्यांच्या आधारलासुद्धा मोबाईल नंबर लिंक पाहिजे, किंवा एखादी मुलगी असेल लाडकी बहीण तिच्या वडिलांच्या आधारलासुद्धा मोबाईल नंबर लिंक पाहिजे. एकूण जर पाहिलं तर जे कोणी लाडक्या बहिणी असतील त्यांचा प्लस त्यांचे जे काही वडील असतील किंवा पती असतील त्यांच्या दोघांच्याही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं हे गरजेचं आहे. जर मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला eKYC करता येणार आहे. परंतु लाडक्या बहिणींना असा एक मोठा गैरसमज आहे की माझ्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे. मुळात त्या बहिणींना एक संभ्रम आहे की नेमकं मोबाईल नंबर कशाला लिंक आहे. काही जण म्हणतात की बँकेमध्ये हाच नंबर दिलेला होता, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरत असताना हेच नंबर दिलेला होता आणि तोच आहे, असा त्यांचा मोठा गैरसमज आहे. त्याच्या पद्धतीनं तुम्ही असं 18 दिवस जी काही तारीख आहे 18 नोव्हेंबर, आता राहिलेले 15 दिवस फक्त बाकी आहेत, परंतु असं तुम्ही घरी बसून राहू नका. तुमचं जवळचं ऑनलाईन सेंटर असतील, तुम्हाला जिथं जवळ जाता येईल तिथं जावा, किंवा स्वतः चेक करता येत असेल तर स्वतः चेक करा की तुमच्या आधारला कोणता नंबर लिंक आहे, आणि नसेल तर लवकरात लवकर तुमच्या आधार केंद्रावर जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. 24 तासामध्ये मोबाईल नंबर लिंक होतो. त्यानंतर तुमची जी काय असेल तर KYC करण्याचा प्रयत्न करा. दोघांच्याही आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुमची KYC होणार आहे, अन्यथा होणार नाही. आजच तुमच्या आधारला किंवा तुमचे जे काही वडील असतील किंवा पती असतील दोघांच्याही आधारला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर eKYC करून घ्या, नसेल तर लवकरात लवकर आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या आणि eKYC करून घ्या. तुम्ही काय करताल की शेवटच्या तारखेमध्ये जर जाल चेक करायला किंवा 1-2 दिवस अगोदर जाल, त्याच्यामध्ये शनिवार रविवार सुट्टी वगैरे आली आणि त्याच्यामध्ये जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुमची eKYC होणार नाही. तुम्हाला जो काही पुढचा नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठी अडचण येऊ शकते. ह्याच्यामुळं तुमचं जे काही चेक करून घ्या आणि कसं चेक करायचं त्याच्या संदर्भातील आपण जे काही व्हिडिओची लिंक आहे या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहोत, किंवा शेवटी तुम्हाला तो टॅब पण दिसेल, त्यावरती क्लिक करून तुमचं जे काही आधारला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे कसं पाहावं त्यावरचं ती सविस्तर पहा, असेल तर ठीक, नसेल तर आधार सेंटरवर तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. ही एक मोठा प्रॉब्लेम येत होता लाडक्या बहिणींसाठी, त्याच्यासाठी हे आपण छोटंसं अपडेट दिलेलं आहे. अशा पद्धतीचं नवीन नवीन अपडेट तर आपल्या चॅनलवरती येतच असतात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट आल्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल.
व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना किंवा लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा माहिती होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.